अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला स्वामी चरित्राचं पठण कसं करावं, स्वामी चरित्र वाचताना आपण जेवणाचे नियम, झोपण्याचे नियम, काही नियम आहेत का, असे खूप जणांनी मला मेसेज केले, कॉल केले. आणि आता खूप जण स्वामी चरित्र वाचताय, खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही कोणत्याही कारणाने जर स्वामी चरित्र वाचत असाल तर तुम्ही महाराजांच्या जवळ पोहोचत आहात. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा. येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. 10 एप्रिलला आपल्या सर्वांचा आनंदाचा दिवस म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. प्रकट दिनाच्या दिवशी तर सेवा सगळेच करणार आहे, पण त्याच्या अगोदर आपण 21 दिवसामध्ये स्वामी चरित्र पारायण असेल, नामस्मरण असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, खूप जण गुरुचरित्र पारायण करताय. तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं, काही काही जण तारक मंत्राचं अनुष्ठान करताय. तुम्हाला जेवढी सेवा करता येईल महाराजांची तेवढी तुम्ही मनापासून करू शकता. महाराजांना तुमच्याकडून काही नको, फक्त नामस्मरण. त्यांचं नामस्मरण जरी केलं ते पण महाराजांना खूप प्रिय आहे. मग खूप जण म्हणतात मग स्वामी चरित्र आम्हाला करायचं आहे, 21 दिवस बाकी आहे 10 एप्रिलला, मग त्यावेळेस आपण कसं करायचं स्वामी चरित्र? स्वामी चरित्राची जी पोथी आहे तुम्ही कोणतीही स्वामी चरित्र कोणतेही वाचू शकता. विष्णू बळवंत थोरात स्वामी चरित्र ज्यांनी लिहिलं तर ते स्वामी चरित्र आहे, ते तुम्ही कोणत्याही प्रकाशनाचं वाचू शकता. असं काही नाहीये की दिंडोरी प्रणीत वाचा, दुसऱ्यांचं वाचा. स्वामी चरित्र हे स्वामी चरित्र आहे, बरोबर. श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री स्वामी समर्थ महाराज आहे. तुम्ही महाराजांना मठामध्ये, केंद्रामध्ये, मंदिरामध्ये बंदिस्त करून ठेवू शकत नाही. महाराज सर्वस्व आहे, महाराज सगळ्यांचे आहे. हे मनातून पहिले भ्रम दूर करा. महाराज यांचे, महाराज त्यांचे, महाराज सर्वांचे, जो सेवा करेल त्यांचे महाराज. स्वामी चरित्र तुम्हाला कोणत्याही प्रकाशनाचं वाचा. स्वामी चरित्र वाचताना पाट असेल, चौरंग असेल, पीस घ्या, त्याच्यावर स्वामी चरित्र ठेवा, स्वामी चरित्राचं पूजन करा, ग्रंथ पूजन करा. आणि तुम्हाला 21 दिवसामध्ये जसं वाचता येईल, रोज 3 अध्याय वाचा, 7 अध्याय वाचा, रोज पूर्ण 21 अध्याय आहे ते पूर्ण तुम्ही वाचू शकता. त्याला कोणतेही बंधन नाही. खूप जण म्हणतात मग जेवणाचे नियम काय आहे, झोपण्याचे नियम काय आहे, ब्रह्मचर्याचं पाळायचं का? खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे.
जे ब्रह्मचर्याचे नियम जे असतात ते आपण गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण याला आपण ठेवत असतो, त्याला नियम आहेत. पण स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती याला नियम असे काही नाहीये. पण मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे मन असता पवित्र सदाकाळ वाचावे स्वामी चरित्र. तुमच्या मनामधली जी भीती असेल, मनामधले जे भ्रम असेल तुमचा, तो सगळा दूर करा. खूप जणांना वाटतं मग काय जेवायचं, तर तुम्ही स्वामी चरित्र हे शक्यतो करून सकाळच्या वेळेस वाचावं. सकाळी फ्रेश माइंड असतो आपला, सकाळी लवकर उठा, वाचायचंय ना तुम्हाला, सकाळी लवकर उठा. आपले सगळे प्रापंचिक, महाराजांनी सांगितलं की प्रपंच करावा नेटका, आधी प्रपंच करा मग परमार्थ करा. आपला प्रपंच पूर्ण करायचा, सकाळच्या वेळेस सगळे कामं करायचे. तुम्ही सकाळच्या वेळेस तुम्ही स्वामी चरित्र वाचू शकता, कमीत कमी 12 वाजेपर्यंत 1 वाजेपर्यंत स्वामी चरित्र वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यावेळेमध्ये खूप जण म्हणणार मग आम्हाला बीपी आहे, शुगर आहे, डायबिटीज सगळ्या गोष्टी, मग आम्ही खाऊन वाचलं चालेल का? चालेल, खाऊन वाचलं चालेल. स्वामी चरित्र तुम्ही खूप जण म्हणणार मग आम्हाला जॉब आहे, आम्हाला स्वामी चरित्र करायची इच्छा आहे, मग आम्ही रात्री वाचलं चालेल का? चालेल, तुम्ही रात्री वाचलं चालेल, पण रात्री वाचायच्या अगोदर हातपाय तोंड असेल किंवा आंघोळ करून असेल, तुम्हाला जसं जमेल तसं शुद्ध मनाने स्वच्छ वस्त्र नेसून आपण स्वामी चरित्र बसायचं. स्वामी चरित्र गादीवर बसून वाचायचं का? स्वामी चरित्र खुर्चीवर बसून वाचायचं का? स्वामी चरित्र वाचताना टीव्ही बघत बघत स्वामी चरित्र वाचायचं का? नाही. कोणतीही महाराजांची कोणतीही सेवा करताना आपलं मन एकाग्र झालं पाहिजे. स्वामी चरित्र वाचताय आणि लोकांशी गप्पा मारताय, मी खूप ठिकाणी बघितलं असं, खूप ठिकाणी स्वामी चरित्र हातामध्ये त्यांच्या आणि लोकांशी गप्पा मारताय, राजकारणाच्या गप्पा, याच्या गप्पा, त्याच्या गप्पा. असं करू नका, त्यापेक्षा वाचूच नका. स्वामी चरित्र ज्यांना खाली बसता येत नाही त्यांनी खुर्चीवर बसून वाचलंच चालेल. तुम्ही जिथं झोपताय, दिवाणवर झोपता, तुम्ही सोफा सेटवर झोपता आणि त्याच्यावर स्वामी चरित्र वाचता, वाचू नका. छानपैकी आसन टाकायचं, छानपैकी बसायचं, मन एकाग्र करायचं. किती वेळ बसतो महाराजांसाठी आपण? आपण आपल्यासाठीच करतो, महाराजांसाठी कोणी करतं का? आपण काय म्हणतो, माझे 108 पारायण झाले स्वामी चरित्राचे. खूप जण मला कॉल करून सांगता आमचे 108 पारायण झाले स्वामी चरित्राचे, पण आम्हाला फळच नाही भेटलं.
फळ कसं काय भेटणार आहे? तुमचं मन स्थिर नाहीये तर फळ कसं भेटेल? मन स्थिर करून वाचा आणि वाचताना शांततेत वाचायचं, नुसते बोट फिरवायची नाही. स्वामी चरित्र वाचताना काय जेवण करायचं? तुम्ही सगळ्या प्रकारचं जेवण करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही त्याला. त्याला ब्रह्मचर्याचे नियम पाळायची गरज नाहीये. स्वामी चरित्र वाचताना पाट ठेवा, चौरंग ठेवा, दिवा, धूप, अगरबत्ती हे लावून स्वामी चरित्र वाचा. नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं नाहीये. घेतलं पुस्तक हातात, तीन नुसतं पट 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 नुसतं बोट फिरवले, सन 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 झालं स्वामी चरित्र. तुम्हाला त्याच्यातलं अर्थ समजला पाहिजे. बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, देव मामलेदार, सुंदराबाई, स्वामी सूत, ह्या सगळ्या गोष्टी, त्यांचं कार्य काय आहे, काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. प्रत्येकांचं चरित्र सेपरेट, चरित्राचे सेपरेट व्हिडिओ आपण घेणार आहोत. नुसतं स्वामी चरित्र वाचायचं नाही आपल्याला, वाचायचं नाही. स्वामी चरित्र अजून पण घडतंय. ह्या कलियुगामध्ये स्वामी चरित्र अजून पण घडतंय. जसं स्वामी सुतांना त्रास दिला, पायी खडवा घालून नाचतो महाराजांच्या समोर, बरोबर आहे ना? महाराज असताना विचार करा, आपण जर महाराज असताना जर असतो तर आपण आनंदात नाचलो असतो. आता पायामध्ये चप्पल असेल का, काही समजेल का आपल्याला? नाही. पण लोकांनी नावं ठेवले की हा पायी खडवा घालून नाचतो. पण तो मनामध्ये त्यांचा राग आला, मनामध्ये त्यांना अपमान झाला आणि नंतर ते फिरून अक्कलकोटमध्ये नाही आले. अजून पण ह्या कलियुगामध्ये पण लोक नावं ठेवता. लोक जर स्टेटसला तुम्ही महाराजांचं ठेवलं, स्टेटसला सोशल मीडियावर जर तुम्ही ठेवलं, लोक काय म्हणता, तुम्ही देवदेव करायला लागले. लोक आज पण लोक नावं ठेवता, लोक शिव्या घालणार तुम्हाला, लोक नावं ठेवणार, पण महाराजांपासून दूर जायचं नाही. एक प्रण करायचा, महाराजच सर्वस्व आहे आपले. जेव्हा आपल्यावर संकट येतं, जेव्हा आपल्यावर संकट येतं तेव्हा महाराजच आपल्या सोबत असतात. हे गोष्ट लक्षात ठेवा. लोक नावं ठेवू द्या, लोकांनी तुम्हाला स्तुती आणि निंदा, निंदा आणि स्तुती जो सम ठेवतो तोच महाराजांचा सेवेकरी असतो. निंदा आणि स्तुती, लोकांनी शिव्या देऊ द्या, काही होत नाही. लोक मला पण पहिले पण शिव्या द्यायची, खूप लोक असे शिव्या द्यायचे ते. आज तेच लोक, जे लोक शिव्या द्यायचे मला, आज तेच लोक मला स्वतःहून विचारतात की सेवा कशी करायची. हा फॅक्ट असतो. म्हणून घाबरायचं नाही, मनापासून स्वामी चरित्र करायचं. स्वामी चरित्राचे जे चरित्र आहे, बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज यांचं जीवन समजून घ्या.
त्यांनी त्या काळामध्ये महाराजांना समजणं सोपं नव्हतं. सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. खाण्यापिण्याचे नियम नाहीये. स्वामी चरित्र करताय तर दिखावासाठी स्वामी चरित्र करू नका. आम्ही आहोत स्वामी भक्त मिरू नाही लोकात, दिखावासाठी करू नका. स्वामी चरित्र करता लगेच युट्यूबवर ते व्हॉट्सअपवर तुम्ही स्टेटस टाकणार स्वामी चरित्र चालू केलं, काही गरज नाहीये. महाराजांना सगळं माहिती. महाराजांना दाखवण्यासाठी किंवा लोकांना दाखवण्यासाठी सेवा करू नका, पण लोकांनी सेवा करायला पाहिजे म्हणून तुम्ही टाकू शकता. स्वामी चरित्र वाचताना तुम्ही संध्याकाळच्या वेळेस पण वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही 2 टाइम महाराजांना नैवेद्य दाखवा. स्वामी चरित्र वाचत असणार तर महाराजांना नैवेद्य दाखवा, सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवा, आरती करा. नुसतं स्वामी चरित्र वाचू नका. 2 टाइम नैवेद्य दाखवा, आरती करा आणि घरामध्ये स्वामीमय वातावरण करा. आपले लहान मुलं असेल, मोठे असेल, कोणी असेल, त्यांना महाराजांची गोडी लावा. महाराजांचं चरित्र त्यांना सांगावं, त्यांना वाचायला लावा. इंग्लिशमध्ये पण स्वामी चरित्र आहे. आता खूप जण म्हणतात आमचे मुलं इंग्लिश मीडियम मध्ये, तुमचे मुलं जपानमध्ये जाऊ द्या, सगळ्या भाषेमध्ये स्वामी चरित्र आहे. आणि स्वामी चरित्र तुम्ही जो वाचतो त्याला त्यातली गोडी, महाराजांची गोडी लागल्याशिवाय राहत नाही. स्वामी चरित्रामध्ये जेवढे सेवेकरी आहेत त्यांचे सगळ्यांचे सेपरेट व्हिडिओ आपण करणार आहोत आणि त्यांची माहिती पूर्ण डीप मध्ये मी अभ्यास करून पूर्ण माहिती महाराजांच्या इच्छेनुसार सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हे स्वामी चरित्र आपल्याला 10 एप्रिल पर्यंत वाचायचं आहे. जेवढं वाचता येईल तेवढं मनापासून वाचायचं, मन स्थिर ठेवायचं. महाराजांचे नामस्मरण पण तुम्ही जास्त करू शकता, 11 माळी जप करू शकता. झालेल्या स्वामी चरित्राची नोंद आपण अवश्य ठेवायची. या प्रकारे तुम्ही स्वामी चरित्र रोज करू शकता. त्याला कोणतेही बंधन नाही, कोणतेही नियम नाही, ब्रह्मचार्याचे नियम नाही, काहीही नाही. तुम्ही करा, इतरांना सांगा आणि महाराजांची सेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी. ती पूजा मांडणी खूप जण म्हणणार पूजा मांडणी कंटिन्यू करायची का, डबल काढायची का? नाही, पूजा मांडणी त्याच ठिकाणी ठेवा. ज्या घरामध्ये जागा नसेल, काही नसेल, तुम्ही तात्पुरता पाट ठेवा, त्याच्यावर तुम्ही ठेवू शकता. पोथी हातामध्ये घेऊन वाचायची नाही, पोथी पाटावरच ठेवायची. पोथी पाटावर दिवा, अगरबत्ती, धूप ह्या सगळ्या गोष्टी लावून स्वामी चरित्राचं पठण करायचं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.